श्रीरामरायाच्या डोळ्यातून अश्रुधारा. श्री गोंदवले येथे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे समाधी मंदिर आहे. तेथेच थोरले राम मंदिर आहे. या रामाच्या स्थापनेचा सोहळा मी आधीच्या व्हिडिओत सांगितला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्याच गोंदवल्यात सन 1897मध्ये एप्रिल महिना सुरू होता. दुष्काळ थोडा संपून जरा लोक स्थिर होत होती. रामनवमीचा उत्सव नुकताच झाला होता, म्हणून बरीच लोक गोंदावल्यास राहिली होती. एक दिवस सकाळी 9 वाजता श्री महाराज श्री रामरायासमोर भजन करण्यासाठी उभे राहिले. थोड्या वेळात बरीच लोक जमली. श्री महाराजांनी भजनात निरूपण सांगण्यास सुरुवात केली. भजन थोडे निरूपण असे करता करता 2 तास सहज होऊन गेले. मंदिरातील सर्व माणसे, लहान मुले, बायका, म्हातारे लोक सर्वजण श्री महाराजांचे निरूपण आणि भजन तल्लीन होऊन ऐकत होते. इतक्यात महाराजांनी पुढील अभंग म्हणण्यास सुरुवात केली. 53 वर्षे भूमी भार, आता पाहू आपले घर, देह मर्यादा संपली, मागे भक्ती करा भली. तुम्हा सांगितल्या खुणा, विसरू देऊ नका मना, दीनदास आनंदला, राम बोलवितो मला. आत्तापर्यंत भजनात तल्लीन झालेले लोक एकदम जागे झाले, घाबरून गेले. श्रींनी जानकी जीवनस्मरण जय जय राम म्हणून भजन संपवले. ते सर्वांना म्हणाले, आज आता मी नैमिषारण्यात जाणार आहे. आपण सर्वांनी कसे वागावे हे मी समजावून सांगितलेच आहे. कोणीही रामाला विसरू नये. माझ्या मागे तुम्ही सगळ्यांनी नामस्मरण करा, आनंदात राहा. हे ऐकता क्षणी एकच गोंधळ उडाला. सगळेजण जोरात रडायला लागले. श्री महाराजांच्या पाया पडू लागले. महाराजांना विनवू लागले, आपण जाऊ नका, जाऊ नका असा एकच आवाज येत होता. श्री महाराज कोणाचेच ऐकेनात. ते म्हणाले, काहीही झाले तरी मी आज गोंदावले सोडणार. आता मात्र महाराज ऐकणार नाहीत. मग मात्र सगळ्यांनी आपले डोके श्रींच्या चरणावर ठेवायला सुरुवात केली. सगळे त्यांचे आशीर्वाद घेऊ लागले. नंतर स्वतः श्री महाराज रामरायाच्या पाया पडायला आले. रामाकडे प्रेमाने बघत म्हणाले, रामा, आजपर्यंत तुझ्या छायेत मी वावरलो, खूप आनंदात दिवस गेले. आता मला निरोप दे. तुझ्या नामाचे प्रेम या साऱ्यांना दे. माझ्या मागे त्यांना सांभाळ. असे म्हणून महाराज मंदिराच्या बाहेर पडले. त्यांच्याबरोबर सगळे जमलेले लोकही बाहेर आले. सगळे त्यांच्या मागे मागे जाऊ लागले. अंगात नुसती कफनी, पायात खडावा एवढेच. आणि श्री महाराज निघाले. रस्त्यावर टांगा उभा होता, तिथे ते आले. सगळेजण ओक्साबोक्षी रडू लागले. श्रींच्यासाठी गोंदावलात राहिलेल्यांनाही काहीच सुचेना. सगळे निशब्द झाले. श्रींना परत परत नमस्कार करू लागले.
रडण्याशिवाय कोणाच्याच हातात काहीच नव्हते. श्री महाराज टांग्यात बसले. टांगा निघाला. सगळेजण भरल्या डोळ्यांनी श्री महाराजांना निरोप देत होते. कोणाच्याच पोटात अन्नाचा कणही नव्हता. पावलं जड झाली होती, पण कुणाला सांगणार? आजपर्यंत आपल्या अडचणी ज्यांना ते सांगत होते तेच श्री महाराज नैमिषारण्यात जाण्यासाठी निघाले होते. त्या मूर्तीकडे सगळेजण बघत होते. इतक्यात मंदिरातून एक माणूस धावत आला. श्री महाराजांच्या टांग्याच्या मागे धावत होता. महाराज थांबा, महाराज थांबा असं म्हणत होता. तो काहीतरी सांगतोय म्हणून महाराजांनी टांगा थांबवला. तो माणूस घाबरत घाबरत म्हणाला, महाराज, आपला राम रडतोय. राम, लक्ष्मण, सीता तिघांच्याही डोळ्यातून अश्रू येत आहेत. महाराज चला तुम्ही. महाराज एकदम म्हणाले, खरंच? ते टांग्यातून उतरले, मंदिरात गेले, हातपाय धुतले, सोवळे नेसले, श्रीरामापुढे गेले. मऊ कापडाने श्रीरामाच्या गालावर ओघळणारे अश्रू त्यांनी पुसले. तरी पुन्हा अश्रूंची धार सुरूच. मग मात्र श्रींच्या डोळ्यात टचकन पाणी आले. ते रामरायाला म्हणाले, मी इथून चाललो म्हणून का रडतोस? मी जाऊ नये असे तुला वाटत असेल तर मला तरी जाऊन काय करायचे? हा बघ मी राहिलो, आता तरी तू रडायचा थांब. हे त्याचे शब्द ऐकताच राम, लक्ष्मण, सीता तिघांच्याही डोळ्यातून अश्रू येणं थांबलं. महाराज आता गोंदावल्यातच राहणार हे समजल्यावर सगळीकडे आनंदाचे वातावरण झाले. ज्याच्या त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. श्री महाराज सगळ्यांना म्हणाले, चला चला, आटपा लवकर, स्नाने करा, रामाला लवकर नैवेद्य करा आणि हा प्रसंग कोणालाही बाहेर सांगू नका. दुसऱ्या दिवशी मूर्तींना दुधाचा अभिषेक केला, पुष्कळ अन्नदान केले. तिसऱ्या दिवशी एकादशी. श्री महाराज स्वतः भजनाला उभे राहिले. श्री महाराज भजनात नाचत नाचत रामरायासमोर गेले. तेव्हा रामरायाच्या डोक्यावरील तुरा उडून श्री महाराजांच्या अंगावर येऊन पडला. हे पाहून सर्वांना कौतुक वाटले. भजन झाल्यावर महाराज म्हणाले, चैतन्य सर्व ठिकाणी भरलेले आहे, ते कोठेही प्रकट होऊ शकेल. त्याला प्रकट करणे हे आपल्या भावनेवर अवलंबून आहे. ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजे निःसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनवते. भावना मात्र 100 नंबरी पाहिजे, त्यात कसलीही भेसळ उपयोगाची नाही. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
हाच तो गोंदवल्याचा थोरला राम. याच रामरायाच्या गोष्टी आणखीन ऐकायच्या असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. तोपर्यंत धन्यवाद आणि जय श्रीराम.